नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने मुळ्याच्या पानांची भाजी, अगदी चविष्ट अशी भाजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मुळा भाजी बनवण्यासाठी मी एक अशी मुळा भाजीची जुडी घेतलेली आहे. तर आपल्याला ह्या मुळ्याची भाजी आज करायची नाही, तर मुळ्याच्या पानाची भाजी करायची. तर मुळा भाजी बनवण्यासाठी अशी कोवळ्या पानांची मुळा भाजीची जुडी बाजारातून आणताना निवडून आणायची, कारण असे छोटे छोटे मुळे असलेले जुडी घ्यायची म्हणजे ती कोवळी असते. आणि ती मग आपल्याला ह्या देठापासून अशी कापून घ्यायची आणि अशा प्रकारे बारीक अशी भाजी अशी कापून घ्यायची. तर मी दुसरी जुडी अशा प्रकारे बारीक मुळा भाजीची अशी कापून घेतलेली आहे. हे पहा, जेवढी आपल्याला बारीक कापता येईल तेवढी आपण बारीक कापून घ्यायची. तर आता मुळा भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. आणि मुळा भाजी बनवण्यासाठी इथे पहा, मी एक असा मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या अशा खलबत्त्यात चेचून घेतलेल्या आहे. या तुम्ही बारीक करूनही वापरू शकता. आणि इथे हिरवी मिरची मी अशी बारीक कापून घेतलेली आहे, ती आपल्याच आवडीप्रमाणे वापरायची. मी चार मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहेत. हा ओला नारळ मी विळीच्या साहाय्यानं किसून घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही शेंगदाण्याचा कुटही वापरू शकता, पण शेंगदाण्याच्या कुटापेक्षा एकदा ओल्या नारळात करून पहा, एकदम भाजी चविष्ट अशी लागते. आणि चवीपुरतं मीठ. कढई तापलेली आहे, तर आता कढईत आपण एक पळी तेल घालूया. या भाजीला तेलाची जास्त गरज नाही लागत. आणि तेल आता थोडं गरम होऊ देऊया. तेल तापलेलं आहे, तर त्याच्यात आता आपण मिरची घालूया. मिरची थोडीशी फ्राय झालेली आहे, तर त्याच्यात लसूण घालूया. आणि लसूणही आपल्याला पूर्णतः फ्राय करू द्यायची नाही, कारण ती परत कांद्यात अशी फ्राय होणार आहे, म्हणून थोडीशी आपल्याला फ्राय करायची. आणि ही भाजी कोकणात घरोघरी बनली जाते जाते आणि चवीला अगदी मस्तच लागते. आणि आता लसूणही फ्राय झालेली आहे, तर आपण कांदा घालूया. आणि कांदा आपल्याला गोल्डन रंगावर फ्राय करायचा नाही, तर थोडासा असा मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. मुळ्यापेक्षा मुळ्याच्या पानाची भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. कांदाही आपला चांगला फ्राय झालेला आहे, तर आता आपण याच्यात ही स्वच्छ धुवून घेतलेली मुळ्याची भाजी घालूया. आणि ह्या भाजीत पाणी वगैरे घालायची गरज लागत नाही आणि डाळही घालायची गरज लागत नाही.
कुठल्या प्रकार कुठल्याच प्रकारची भाजीत ह्या डाळही घालत नाहीत. आणि अशी मिक्स करून घेऊया. आता भाजी मिक्स करून झालेली आहे. हे पहा भाजीला किती पाणी सुटलेलं आहे. ह्या भाजीला पाणी वगैरे घालायची गरज नाही लागत. आणि याच्यात आता आपण हे ओलं खोबरं मिक्स करूया आणि मीठही घालूया. आणि भाजी मोठ्याच गॅसवर शिजवायची, म्हणजे भाजीतलं सगळं पाणी आटतं. सगळं भाजीतलं आपल्याला पाणी आटवून घ्यायचं. अगदी डब्यासाठी चार ते पाचच मिनिटात ही भाजी तयार होते. हे पहा आपली भाजी मस्त शिजलेली आहे आणि सगळं पाणीही भाजीतलं आटलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. अगदी मोजक्या साहित्यात डब्यासाठी चार ते पाच मिनिटात होणारी भाजी आणि चवीलाही अप्रतिम चवीची अशी मुळा भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला अस्सल कोकणी चवीच्या भाजीचा फील येईल. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.